हॅलो फ्रेंड्स, आमचे दोन लाख सबस्क्राईबर पूर्ण झाले, तर आम्ही आज त्याचं सेलिब्रेशन करणार आहोत.
हॅलो फ्रेंड्स, त्यासाठी आम्ही केक सुद्धा मागवलाय, मागे डेकोरेशन सुद्धा केलंय थोडंसं.
बघा किती छान डेकोरेशन केलंय.
आणि हे सगळं उलट दिसतंय कारण की फ्रंट कॅमेरा आहे. आता चला मस्तपैकी केक येईल, आम्ही आता तो कट करू. आम्ही सेलिब्रेशनसाठी तयार झालो आहोत आणि बघा ताईंनी मॉडर्न लुक केला आहे आणि मी सुद्धा मॉडर्न लुक केला आहे, मस्तपैकी जीन्स आणि टॉप. त्यानंतर उतू आणि स्वीटू सुद्धा बऱ्यापैकी सेम आहेत. बघा हा उत्कर्ष आणि स्वीटू. त्यानंतर भाऊजी आणि यांनी सुद्धा सेम सेम टी शर्ट घातलेत मस्तपैकी हुडीचे. खूप छान वाटतं,
हे आमच्या आईने घेतले बरं का लोणीच्या, खूप छान आहे आम्हाला.
खूप छान दिसतात घातल्यावर.
जेव्हा मानसीचं लग्न झालं त्यावेळेस घेतले होते, आईच्या चॉईसने घेतले दोघींना, पण सेम सेम घेतले.
काय हे बघा, हे याचं काहीतरी चालू आहे.
काय हो? बघा उत्कर्षने आणि मयूर भाऊजींनी केक आणलाय.
स्वीटूने सुद्धा हात लावला.
बघा सुटून असली तर कसं पूर्ण होईल काम.
ओके,
बघा मयूर भाऊजींनी केक घेऊन आले, किती भारी केक आहे. बघा आमचे दोन लाख सबस्क्राईबर याच्यावरती लिहिलेलं सुद्धा आहे. आता केक आम्ही कट करणार, हो ना मानसी?
वाव, किती मस्त केक आहे,
उतू स्वीट तर ह्या केकचं नाव आहे कसाटा. बघा किती छान आहे, खूप आहे, मला तर खूप आवडला आहे.
किती छान आहे. बघा स्वीटूने सुद्धा हात लावलाय. चला आपण केक कट करूया. हॅपी काय हॅपी
मला
बस
थांबा खाऊ घालते एक मिनिट. हा
दर्श
हे काय बरं आणि काय मानसी तुला हे दे, हे खायचं.
घे ना,
हा तिकडे बघा, पुंगळी दे तिला.
हे घे, हे
चल.
धर.
बघा उतू सुटूला तर केक आवडला नाहीये, फक्त त्यांना आवडलाय चॉकलेट.
वरची क्रीम चॉकलेटची. आता हे मस्त हे दोघंच खाऊन घेतील एवढं सगळं, आम्ही बाकीचं खाणार.
Congratulation Mansi.
Thank you ताई, कॉंग्रॅच्युलेशन ताई,
Thank you. Cake cut cut करून झालाय. आता मयूर भाऊजी खाऊ घालताय मानसीला.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
<laughs> बघा मानसीला मुद्दाम जास्त खाऊ घातला, मानसीला बोलताच नाही आलं.
thank you. आता मस्तपैकी ताईंना सुद्धा भाऊजी केक भरवणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
बघा बोलता येतंय का, बघा किती मोठा केक आहे. बघा बघा, बोला लवकर बोला. बोलताच येणार नाही. बघा एवढा मोठा केक खाऊ घातला यांना. बोला लवकर, thank you बोला ना.
खूप छान आहे आणि thank you. खूप छान सेलिब्रेशन केलंय, ह्या दोघांनीच केलंय, आम्ही खात होतो आम्ही.
बरं तुम्ही काय करत होते? आज आमचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि आम्ही आमचा फेवरेट कमेंट तुम्हाला वाचून दाखवणार आहोत.
पूजा गोसावी ताईंनी कमेंट केली, thank you ताई. काल काय झालं, माझ्या सासूबाईंनी मला आळूवडी बनवायला सांगितली आणि ती मला बनवता येत नव्हती. मग मला आठवलं की मानसी जया लाईफस्टाईल मध्ये आळूवडीची व्हिडिओ आहे. मग मी तो व्हिडिओ पाहून आळूवडी बनवली आणि ती खूप छान झाली होती. Thank you once again. असेच नवीन नवीन रेसिपी टाकत जा, असेच ब्लॉग पण छान आहे.
बघा किती छान कमेंट केली या ताईंनी. अळूवडीसाठी ही कमेंट होती.
आणि त्यांनी आमची रेसिपी बघितली आणि त्यानंतर आम्हाला कमेंट केली आणि त्यांनी रेसिपी पण बनवून बघितली, खूप छान झाली अशी पण कमेंट केली.
आता चला पुढची कमेंट वाचूया. Indian mom Sangeeta's blog, advance मध्ये कॉंग्रॅच्युलेशन, तुमचे लवकरच दोन लाख सबस्क्राईबर पूर्ण होणार आहे. असेच पुढे जा, एक मिलियन पूर्ण होऊ द्या. स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
बघा त्यांनी कमेंट केली आणि आमचे खरंच दोन लाख सबस्क्राईबर पूर्ण झाले.
आणि लवकरच एक मिलियन सुद्धा होईल.
अक्षू पाटील त्यांनी सुद्धा खूप छान कमेंट केली आहे. नशीब काढले तुम्ही, अशी माणसं तुमच्या जवळ आहेत. आयुष्यात सगळं चांगलं होतं जर आपल्या आजूबाजूला आपल्या चॉईसची माणसं असली की. हसत हसत खरंच जया दीदीचे डोळे पाण्याने भरले. धाकटी जाऊ माहेरी चालली म्हणून रडणारी अशी बहीण सारखी जाऊ आहे. बघा किती छान कमेंट केली, माझ्यासाठी होती ती कमेंट.
छान कमेंट होती. हो. त्यानंतर पुढची कमेंट आहे अक्षरा उस्तरगे. खरंच काकू तुम्ही दोघी सख्या बहिणीसारख्या आहात. आता मानसी काकू गेल्यामुळे काही दिवस जया काकूला करमणार नाही. हो ना, खूप मस्त. स्वीटू आणि उतू सो स्वीट.
खरंच माणसं गेल्यानंतर नाही करमत, कारण की सुटू पण जाते आणि घर खूप खाली खाली होऊन जातो, खूप बोर होतो दिवसभर. त्यानंतर दुसरी कमेंट प्रतीक्षा खेडकर त्यांनी त्यांनी सुद्धा खूप छान कमेंट केली. खूप छान बॉन्डिंग आहे तुमचं, असेच नेहमी एकमेकींना समजून घेऊन सोबत राहा. खूप छान आहात तुम्ही दोघी, असेच राहा. Thank you ताई, खूप छान कमेंट केली.
आम्हाला बऱ्यापैकी कमेंट दोघींच्या बॉन्डिंग बद्दलच येतात.
आहे अनुष्का भुयार, त्यांनी सुद्धा खूप छान कमेंट केली. तुमची बॉन्डिंग बघून आमचंही डोळ्यात पाणी आलं. लास्ट मध्ये मानसी ताईला खूप मिस केलं, कारण की मानसी नव्हती ना त्यामुळे.
चार पाच दिवस.
हम्म.
त्यानंतर पुढची कमेंट जी देशमुख. ताई मला एकत्र खाली बसून जेवायची पद्धत खूप आवडली. मी पूर्ण व्हिडिओ पाहतो. सर्वांना नमस्कार.
आम्हाला एकत्र बसून आणि प्लस खाली बसून जेवायला खूप आवडतं, कारण की सगळे जेवतो.
सगळ्यांना सोबतच आवडतं आम्हाला. आम्ही म्हणतो यांना की तुम्ही दोघं बसा, पण ते बिलकुल ऐकत नाही.
त्यानंतर आहे वासुदेव गोटाळ, त्यांनी सुद्धा खूप छान कमेंट केली. तुमची जोडी खूप छान आहे. खरंच जाऊ माहेरी जाताना रडताना मी पहिली जाऊ बघितलीये. खरंच तुमचं नातं असं आहे की कधीही जाऊ जाऊ असेच राहायला पाहिजे. असेच नेहमी एकत्र राहा. Thank you.
त्यानंतर पुढची कमेंट आहे मोनाली लाकडे. अशा जागा बघायला नाही मिळत आजकाल. तुम्ही दोघी खूप नशीबवान आहात. असंच प्रेम असू द्या. Love you from Chandrapur. बघा किती लांबून कमेंट आली आहे आम्हाला.
Chandrapur म्हणून.
हो.
त्यानंतर आहे संगीता खरांडे, तुम्ही किती छान राहता एका जीवाने, अशी जाऊ भेटायलाही नशीब लागतं. खरंच आजच्या जमान्यात एकमेकींसाठी रडणे तर सोडा आणि एकमेकींवर जळणे सुरू असते. तुम्ही दोघी अशाच एकत्र राहा. आम्ही अशाच राहू खरंच.
हो, खूप छान कमेंट होती ही पण. त्यानंतर पुढची कमेंट आहे श्रद्धा देवकर. अरे वा, very very congratulation dear of both. तुमची पण मेहनत आहे यात आणि तुमचे सपोर्ट फॅमिली आणि स्वामी कृपेमुळे झालंय सर्व लवकरात लवकर. एक मिलियन हो ही शिव समर्थ चरणी प्रार्थना. बघा किती छान कमेंट आहे ही पण.
त्यानंतर आहे हेमांगी वेलिंग, तुम्ही दोन्ही जावा बहिणीसारख्या वागता हे बघून खूप बरं वाटले. तुमची फॅमिली खूप छान आहे, तुमचे प्रेम असेच राहू द्या. तुमचे अभिनंदन. Thank you ताई.
खूप छान आहे ही पण. त्यानंतर पुढची कमेंट आहे गंगा सागर वानखेडे. तुमच्या दोघींचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही दोघी जावा समाजामध्ये संयुक्त कुटुंब पद्धतीने सकारात्मक वातावरण दाखवत आहात. तुमच्या दोघींचे एकत्र प्रेम राहण्याने मनाला खूप भावते. सख्या बहिणीपेक्षाही तुम्ही चांगल्या एकमेकींसोबत राहता. अत्यल्प कालावधीमध्ये तुम्ही हे यश संपादित केलं आहे. तुमच्या दोघींचे खूप खूप अभिनंदन.
खूप छान कमेंट होती, त्यासाठी खूप खूप thank you. त्यानंतर आहे सुनीता शेळके ताई, तुम्ही दोघीही समजूतदार आहात आणि तुमच्या एकीमुळे हे यश मिळाले आहे तुम्हाला. मूळ स्वभाव छान आहे तुमचा, बाकी शब्दच नाहीत माझ्याकडे, स्तुती करावी तेवढी थोडीच आहे. Thank you ताई.
त्यानंतर पुढची कमेंट निलिमा भोपळे. तुम्ही किती लहान लहान गोष्टीत आनंदी होता. रिअली आजच्या काळात असे साधे लोक बघणं सुद्धा दुर्मिळ आहे.
Thank you ताई, कारण की आम्हाला खरं छोट्या गोष्टीमध्ये खूप आनंद होतो. त्यानंतर आहे स्वीटीताई पाटील, त्यांनी सुद्धा खूप छान कमेंट केली आहे. किती छान बॉन्डिंग आहे तुमच्यात, जावा नाही तर बहिणी वाटता. तुमचं बॉन्ड पाहून खरंच खूप छान वाटते आणि तुमची फॅमिली पण खूप छान आहे. Thank you ताई.
Thank you. या तर झाल्या आमच्या फेवरेट कमेंट. त्यानंतर आमचे सबस्क्रायबर कधी कधी पूर्ण झाले ते आज आम्ही तुम्हाला सांगतो.
आमचे सबस्क्रायबर एक हजार सबस्क्रायबर सव्वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस ला पूर्ण झाले.
त्यानंतर आमचे दहा हजार सबस्क्रायबर सतरा मार्च दोन हजार तेवीस ला झाले होते.
त्यानंतर आमचे पन्नास हजार सबस्क्रायबर सहा एप्रिल दोन हजार तेवीस ला पूर्ण झाले होते.
त्यानंतर एक लाख सबस्क्रायबर सत्तावीस एप्रिल दोन हजार तेवीस ला झाले होते.
आणि दोन लाख सबस्क्रायबर आमचे सत्तावीस जून दोन हजार तेवीस ला पूर्ण झाले.
खरंच आम्ही खूप कमी वेळेमध्ये खूप सारं यश संपादन केलं आणि याचं श्रेय जातं तुम्हाला सर्वांना. त्यासाठी खूप खूप thank you.
खूप खूप thank you. कसं वाटलं मग तुम्हाला आजचं सेलिब्रेशन नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि केक कसा होता तेही सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.